नमस्कार. श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिना म्हणजे सर्व महिन्यातील पवित्र महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये बघा आपण बरेचसे व्रत वैकल्य उपास करत असतो. साक्षात भगवान महादेवांना, शिवांना प्रसन्न करण्यासाठी आपण अगदी छोटे मोठे उपाय करू शकतो. आणि अगदी या महिन्यामध्ये हा इतका पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना पवित्र मानला जातो. अमावस्यापासून आपल्याकडे श्रावण महिना सुरू होतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये जर आपण काही बघा आपल्या काही ना काही इच्छा असतात किंवा आपली काही रखडलेली अडलेली कामे असतात, ही कामे पूर्ण होण्यासाठी आपल्याला भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असतो. आणि भगवान शिवांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर आपले कुठले संकट आपल्याला येत नाहीत. आणि भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी अगदी आपण श्रावण महिन्यात अगदी छोटे मोठे व्रतवैकल्य उपाय करू शकता. तर असेच काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवांना, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी एक व्रत सांगणार आहे. तर ते व्रत कोणतं आहे हे तर तुम्हाला समजलं आहे. तर कुठलंही बघा काम अडलेलं असू द्या, अगदी कुठल्याही प्रकार जेव्हा पशुपतीनाथचं तुम्ही व्रत करता तेव्हा अगदी तुमच्या कसली इच्छा असू दे बघा, हे व्रत केव्हा केलं जातं, जेव्हा खूप तुमच्यावरती मोठं संकट असेल किंवा अगदी सर्व तुम्ही उपाय केले असतील किंवा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही केल्या असतील पण ती तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तेव्हा तुम्ही ह्या वेळेस म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये जर पशुपतीनाथचं जर व्रत केलं तर खूप चांगला फायदा होतो. म्हणजे बघा तुम्ही हे व्रत अगदी सर्व नियम पाळून तुम्ही हे व्रत जर केलं तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. त्याचे रिझल्ट तुम्हाला बघा जेव्हा तुम्ही व्रत सुरू करता त्याच वेळेस बघा तुम्हाला तुमचं जे काम आहे, तुम्ही कुठली तर इच्छा मनाशी बाळगून ते तुम्ही व्रत सुरू केलं तर ती इच्छा तुमची पूर्ण होताना किंवा ते तुमचं जे काम आहे ते काम पूर्ण होताना तुम्हाला दिसत असतं. पशुपतीनाथ व्रत ह्या व्रताबरोबरच तुम्ही अजून दुसरे काहीसुद्धा उपाय करू शकता. श्रावण महिना हा अगदी पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण नॉनव्हेजसुद्धा वर्ज्य करतो. काही लोक या महिन्यामध्ये कांदा लसूणसुद्धा पाळला जातो. बघा प्रत्येकाची श्रद्धा असते त्याप्रमाणे प्रत्येकजण करत असतो. पण खरंच जर या महिना इतका पवित्र आहे तर आपण काही गोष्टींचं पालन या महिन्यामध्ये नक्कीच करू शकतो. जे काही लोक पाळणारे असतात ते बघा प्रत्येकाच्या याच्यानुसार कोणी केस कटिंग करणं सुद्धा पाळले जातं, कोणी कोणी एक महिना पायामध्ये चप्पल घालत नाही. प्रत्येकाचे जसं भावना असतात किंवा प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार ते करत असतात. पण आपण फक्त पशुपतीनाथ विषयावरती बोलूयात. पशुपतीनाथ हे व्रत जर तुम्ही करत असाल तर बघा, जर संतान प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. जर बरेच दिवस तुम्हाला लग्नाला झाले असतील आणि मूल होत नसेल, बरेचसे तुम्ही उपाय केले किंवा तुम्ही डॉक्टरांचाही खूप ट्रीटमेंट घेतली, पण तुम्हाला कुठेही फरक पडला नाही किंवा संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही आवर्जून पशुपतीनाथचं व्रत तुम्ही एकदा अवश्य करा. बघा, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर हे व्रत कसं करायचं? तर बघा, कुठलेही तुम्हाला 5 सोमवार करावे लागतात. पण जर तुम्ही या सोमवारी म्हणजेच आता उद्या येणारा सोमवार जो आहे हा श्रावणातला पहिला सोमवार येत आहे आणि या पहिल्या सोमवारपासून तुमचे 5 सोमवार तुम्हाला हे व्रत करायचं आहे. 5 सोमवारी तुम्ही जर हे पशुपतीनाथचं जर व्रत करत असाल तर नक्कीच भगवान भोले बाबा तुमची झोळी कधीही रिकामी ठेवणार नाहीत. नक्कीच तुमच्या जे काही प्रयत्न करताय, कुठलेही नोकरीचं काम असू देत किंवा कुठलीही तुमची इच्छा असू दे, कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. जर तुम्ही बरेचसे अगोदर उपाय केले असतील, बरेचसे नाही का कोणी आजारी असेल आणि डॉक्टरांचाही त्याच्यावरती इलाज होत नसेल तर तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. बघा, तर हे व्रत तुम्ही मनोभावे करा आणि भगवान शिवांना तुमची नक्कीच तुम्ही जी काही तुमची इच्छा आहे ती मनापासून बोला. आणि ही इच्छा बोलताना काही नियम आहेत किंवा जर तुम्ही मी सांगाल त्या पद्धतीने जर तुम्ही ही इच्छा बोलत असाल, हे व्रत करत असाल तर नक्कीच भगवान शिव तुम्हाला प्रसन्न होणार आहेत. बघा, आपल्या श्रावण महिन्यामध्ये बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव पृथ्वीचा दाता असतात, म्हणजेच थोडक्यात आपलं पिता समान असतात. ते पृथ्वी त्यांचा वास असतो. म्हणजे या महिन्यामध्ये भगवान शिव श्रावण महिन्यामध्ये महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रतवैकल्य केले जातात. बघा, प्रत्येकजण कुठले ना कुठलं व्रतवैकल्य करत असतो आणि त्याचं फळ त्याला निश्चित मिळत असतं. त्यामुळे जर तुम्ही अगदीच कुठल्या तरी संकट असेल किंवा कुठली तुमची मनोकामना असेल ती पूर्ण होत नाही, याच्या अगोदर तुम्ही बरेच व्रतवैकल्य केले असतील किंवा बरेच उपवास केले असतील, पण जर तुम्ही आता श्रावण महिन्यात जर ह्या सोमवारपासून, पहिल्या सोमवारपासून 5 सोमवारी जर हे तुम्ही व्रत करत असाल, म्हणजेच पशुपतीनाथचं जर व्रत करत असाल तर नक्कीच तुम्हाला याचा 100% फायदा मिळत असतो. तर हे व्रत कसं करायचं, कधी करायचं याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जर हे व्रत तुम्ही करू इच्छित असाल आणि याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर मला एक कमेंट करा. त्या कमेंटद्वारे आपण त्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पशुपतीनाथ व्रताची माहिती सांगणार आहे. तर हे व्रत तुम्हाला 5 सोमवार करायचे असते. मग बघा, 5 सोमवार करायचं तर ते 5 सोमवार तुम्ही पहिल्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून सुरू करू शकता. जर मध्ये आधी तुम्हाला जर काही अडचण आली असेल, जसं सूतक म्हणा किंवा मासिक पाळी आली असेल तर तो सोमवार तुम्ही व्रत करायचा. फक्त तुम्ही त्या दिवशी महादेवाची पूजा करायची नाही, पण तो सोमवार तुम्ही तुमच्या 5 सोमवारमध्ये काउंट करायचा नसतो. त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करायचा असतो. आणि 5व्या सोमवारी कसं करायचं, उद्यापन कसं करायचं याविषयीसुद्धा माहिती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या व्रत करताना बघा आपल्या नियमअटी काय असतात, तर तुम्हाला नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य करायचं असतं, त्याचबरोबर परान्न वर्ज्य करायचं असतं. आणि यावेळेस पूजा करताना तुम्ही कोणते वस्त्र घालायचे किंवा ही पूजा कशी करायची, कोणत्या वेळेस करायची याविषयीसुद्धा माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. पण सर्वात प्रभावशाली आणि त्वरित तुम्हाला फळ देणारं व्रत म्हणजे पशुपतीनाथचं व्रत. आणि हे व्रत जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी करत असाल तर यासारखा योग नाही किंवा महादेव साक्षात महादेव तुम्हाला त्याचं फळ निश्चित देतात. कारण की या श्रावण मासामध्ये तुम्हाला सुद्धा सर्वांना माहीत आहे की सर्वात पूजा अर्चना करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी हा पवित्र महिना मानला जातो. आणि या महिन्यामध्ये महादेवांचा पृथ्वीवरती वास असतो. ते आपल्या भक्तांची आराधना ऐकतात आणि आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात, त्यांची पूजा ते मानून घेतात. त्यामुळे तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये जेवढे तुम्हाला व्रतवैकल्य पूजापाठ करता येतील ते तुम्ही अवश्य करा आणि पशुपतीनाथाचं व्रतसुद्धा तुम्ही निश्चिंतपणे करा. तर याविषयी अधिक माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरं धन्यवाद. आणि अजून तुम्हाला जर हे व्रत करत असेल तर ह्या व्रताविषयी अधिक माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील कुठले उपाय व्रत करावेत याविषयीसुद्धा माहिती नक्की.